गडहिंग्लज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये विवेकानंद जयंती सप्ताहानिमित्त क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन. कबड्डी स्पर्धेत पाचवी ते नववीतील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध सांघिक आणि वैयक्तिक स्पर्धांचं आयोजन.
गडहिंग्लज येथील गडहिंग्लज हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये स्वामी विवेकानंद जयंती सप्ताहानिमित्त विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. या सप्ताहाची सुरुवात मंगळवार दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी क्रीडा स्पर्धांच्या उद्घाटनाने उत्साहात झाली. क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि गडहिंग्लजचे नूतन नगरसेवक अमर मांगले आणि सुजाता मांगले तसेच हिडदुगी हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक राजेंद्र खोराटे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य पंडित पाटील, पर्यवेक्षिका व्ही. ए. देसाई, प्राध्यापक चंद्रकांत महाजन, व्ही. आर. पालेकर, क्रीडा शिक्षक डी. बी. कांबळे, सांस्कृतिक विभाग प्रमुख एस. एस. देसाई यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. उद्घाटनानंतर नियोजनानुसार कबड्डी स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत पाचवी ते नववी इयत्तेतील विद्यार्थ्यांच्या संघांनी सहभाग घेतला. स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी V. R. Palekar, D. B. Kamble, R. D. Jagdale, K. T. Shivane, M. B. Kumbhar, A. A. Sidnaik, L. K. Patil, S. S. Desai, C. C. Desai, S. R. Naik, A. A. Naik, P. U. Patil, M. D. Tashildar, S. M. Patil, Swati Chavan यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी देवी माने, परशुराम हसुरे आणि रवींद्र बुरुड यांचं सहकार्य लाभलं. पंच म्हणून वैजनाथ पालेकर, डी. बी. कांबळे, एम. बी. कुंभार आणि तुकाराम भोसले यांनी काम पाहिलं. दरम्यान परीक्षा विभाग प्रमुख सी. एस. कुंभार यांच्या नियोजनानुसार इयत्ता 10वीची सराव परीक्षा देखील घेण्यात आली. क्रीडा स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांनी खेळाचा मनमुराद आनंद घेतला असून विजयी संघांचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना अमर मांगले यांनी विद्यालयाच्या भौतिक सुविधांसाठी आवश्यक ती मदत केली जाईल असं आश्वासन दिलं. विवेकानंद जयंती सप्ताहात पुढील काळात विविध सांघिक आणि वैयक्तिक स्पर्धांचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती प्राचार्य पंडित पाटील यांनी दिली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.